नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य योजना यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी के वाय सी आहे ती अद्याप चालू सुरू अशी ओके चालू झालेली आहे. कशी करायची घरबसल्या संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर Ladki Bahin Yojana या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथं या वेबसाईटला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करा असा हे इंटरफेस दाखवत आहे. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, हा जो ऑप्शन आहे याच्यावरतीच आपल्याला जे आहे आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इंटरफेस जो आहे अशा प्रकारे ओपन होतो. ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही वेबसाईट जी आहे आता ओके चालू आहे. लाभार्थ्यांचा जो लाभार्थी जी तुमची जी ज्यांची के वाय सी करायची त्यांचा जो आधार क्रमांक आहे मित्रांनो, आधार क्रमांक इथं समाविष्ट करायचा आहे. समाविष्ट केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा फिलअप करून सम मी संमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाईल, ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. O T P O T P टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता तुम्हाला वडिलांचे पतीचे पण के वाय सी करायची, त्यांचा तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला तुमचं नाव दिसेल. नाव दिसल्यानंतर तुम्हाला इथं जात प्रवर्ग जे आहे तुम्हाला आता इथं निवडून घ्यायचं आहे. जात प्रवर्ग निवडल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, जात प्रवर्ग निवडल्यानंतर तुम्हाला इथं दोन ऑप्शन दिलेले आहे. त्या ऑप्शनवरती आपल्याला एक नंबरचा जे ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून कर्मचारी विभाग उपक्रम मंडळातर्फे भारत सरकारच्या राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त जे आहे वेतन घेत नाहीत, या ऑप्शनला आपल्याला इथं न होय म्हणून इथं निवडायचं आहे. हे दोन्ही जे ऑप्शन आहे मित्रांनो, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे याला सुद्धा होय करायचं आहे. दोन्ही ऑप्शन होय करायचे आहे तरच तुम्हाला पुढे के वाय सी ही ओके होणार आहे. कारण की खाली चेक बॉक्स दिला आहे, चेक बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता समाविष्ट करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येईल. तुमची K Y C E K Y C G आहे यशस्वीरित्या जी आहे मित्रांनो, इथे दोघं बघू शकतो तुम्ही, हिरवा आले सक्सेस आले पाहिजे, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली. असं जर ऑप्शन तुम्हाला आलं तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण तुमची ई के वाय सी सक्सेसफुली सफल झालेली आहे, कारण की तुम्हाला डबल की के वाय सी करायची गरज नाही. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घरबसल्या ई के वाय सी करू शकता. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.